एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न घेऊ एकदा मिठू द्या धनगर बांधवांना कसं आरक्षण देत नाही मुस्लिम बांधवाला कसं देत नाही हे बघा आहे त्याच्याबद्दल काय आज हे आता तिसरा दिवस मराठा समाजानं पहिल्या दिवशी निघलो त्या दिवसापासून जो प्रतिसाद दिला तो आजपर्यंत त्या दिवशी प्रत्येक गावाचा शिव सोडायला लागला तालुक्याचा शिव सोडायला लागला आणि जिल्ह्याचाही शिव सोडायला लागला तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं आपलं पोरग आपल्या लेकरासाठी मुंबईकडे आरक्षणासाठी निघाले आपण आता घरी नाही थांबायचं आपण भेटायला गेलो पाहिजे आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे आणि रस्त्या रस्त्यावर लाखानं मराठी हातातले काम सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळाचे सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला आपण दुसरं म्हणणार मदरसा या ठिकाणी आपण सगळे ग्राउंड शेतीची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी कारण हे होणं आपण आवश्यक आहे हे बघा हिंदू मुस्लिम हा एकोपा होणं सुद्धा आवश्यक आहे कारण हे लोकशाहीचं राज्य आहे हे संविधानाच राज्य आहे इथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे पण दोघांमध्ये मानसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवलं नंतर कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी अं एखाद्या समुदायाला मागणी हा विषय एकदम वेगळा आहे ज्यावेळेस आम्ही मुंबईकडे पायी निघालो मराठा समाजाला आरक्षण मिळावं इथं धर्म नाही आला इथं एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी ते बघा धर्म वेगळा मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असला असलाच पाहिजे तो असलाच पाहिजे त्याच्यात काही गैर असण्याचं काही कारण नाही परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय पहिल्यांदा मदरश्यावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाण राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं त्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं संरक्षण होईल असं होतं आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे समीकरण काय त्यामुळं हे एकीच रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला ग्राउंड वर दिसत कोण आहे सांगत राहिले सॉरी या मदर्शामध्ये खूप मी बघितलं की मुलं जे अनाथ मुलं गरिबांचे मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम त्यांचं इथं आहे आणि इथं ऍडमिशन देताना किंवा कशाला असो इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ऍडमिशन दिलेली आणि ती मुलं सुद्धा मला आता भेटले असा आहे पाटील की तुम्ही आज जसं मद्राशामध्ये थांबलात सगळे मुस्लिम बांधव तुमच्या पाठीशी आहेत मग तुम्ही पाठीमाग एकदा होता की मुस्लिम बांधवांना सुद्धा कसं आरक्षण मिळत नाही पाहतो फक्त मला आधी माझा प्रश्न म्हणजे अगदी बरोबर आहे त्यांनी साथ द्यावी म्हणून नाही द्यावी किंवा नाही दिली तरी पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा म्हणले एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न प्रश्नही घेऊ एकदा द्या बांधवांना कसं आरक्षण देत नाही मुस्लिम बांधवाला कसं देत नाही काल मुख्यमंत्री असं म्हणाले की अडचण महाराष्ट्राची होऊ लागली आहे आणि तुम्ही माघार घ्यावं आणि मागण्या संदर्भात सगळ्यात सकारात्मक पाऊल टाकले काम करते शिंदे साहेबांनाच माझी विनंती आम्हाला राज्याला अडचण व्हावी असं वाटत नाही अडचण सरकारकडून आणि प्रशासनाकडून व्हायला लागली आमच्या नोंदी सापडलेल्या असताना तुम्ही देत नाही तो डाटा देत नाही त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र देत नाही आणि सगळे सोयऱ्यांचे व्याख्यास आपण घेत नाही शिंदे समितीने सुद्धा कायमच काम करून नोंदी सापडत मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या असे महाराष्ट्रातले बे बरेच जिल्हे आहेत की तिथे नोंदी पण कमी सापडल्या मग जर एवढे सात महिन्यापासून आदेश दिलेला असताना काम कच का होत नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका